Kheltana rang bai होळीचा होळीचा, खेळताना रंग बाई होळीचा होळीचा, वाट लाग पुन्हा माझ्या चोळीचा, वाट लाग पुन्हा माझ्या चोळीचा. खेळताना रंग बाई होळीचा होळीचा, खेळताना रंग बाई होळीचा होळीचा, वाट लाग पुन्हा माझ्या चोळीचा, वाट लाग पुन्हा माझ्या चोळीचा. आम्ही तरण्या ग पोरी जमलो गावा बाहेरी, आम्ही तरण्या ग पोरी जमलो गावा बाहेरी. सख्याची आली स्वारी उडविली ती पिचकारी, सख्याची आली स्वारी उडविली ती पिचकारी. हात लाग घेर टोळीचा टोळीचा, हात लाग घेर टोळीचा टोळीचा, वाट लाग पुन्हा माझ्या होळीचा, वाट लाग पुन्हा माझ्या चोळीचा. जरी पाऊल अवघडलं आणि काळीज धडधडलं, जरी पाऊल अवघडलं आणि काळीज धडधडलं, काय सांगू मी पुढलं क्षणातच सारं घडलं, काय सांगू मी पुढलं क्षणातच सारं घडलं. जीव झाला घाबरा होळीचा होळीचा, जीव झाला घाबरा होळीचा होळीचा, वाट लाग पुन्हा माझ्या होळीचा, वाट लाग पुन्हा माझ्या होळीचा. खेळताना रंग बाई होळीचा होळीचा, खेळताना रंग बाई होळीचा होळीचा, वाट लाग पुन्हा माझ्या होळीचा हात लाग पुन्हा माझ्या होळीचा, हात लाग होळी, हात लाग.
नाचणार कोण कोण सांगा पहिले. नाचणार कोण? खाली यायचं बाई, खाली जा, तुम्ही खाली जा. केसाचा काही प्रश्न नाही येते या. माझे केस पण छोटेच आहेत. हाय हाय. जेवढ्या कंबर लचकून हल्ल्या आहेत, नाचल्या आहेत, सगळे झुंबा टुंबा सगळं केलेलं आहे मस्तपैकी. आता एक प्रश्न विचारल्यानंतर कोण पळून जाते ते मला बघायचं आहे. आपापल्या अहोंचं नाव कोण कोण छान घेतंय? नाही, असं कसं? कोणतरी चांगलं नाव घेऊ शकते की नाही? नाचलात नाही तुम्ही, पण नाव घेऊ शकता. अरे वा, पुस्तक नाही वाचायचं, फक्त छोटं नाव घ्यायचं.
हॅलो, मी लता चौधरी, सेक्टर 8मध्ये राहते. आज आपल्या सानपाडा सेक्टर 8मध्ये कार्यक्रम आहे हळदी कुंकवाचा. तिकडे अंगणात काढली आहे सुंदर रांगोळी, रांगोळीत भरली सुंदर नक्षी. नागेश चौधरी आणि माझ्या सहवासाला चंद्र सूर्य साक्षी.
क्या बात आहे, मावशीसाठी जरा जोरदार टाळ्या. तुम्ही पण पुस्तक नाही ना वाचणार, अगदी छोटं नाव घ्यायचं. हे शेवटचं नाव असणार.
शिवाजी महाराज स्वराज्याचा हिरा, रंगनाथचं नाव घेऊन उखाणा करते पुरा.
क्या बात आहे काकी, एक नंबर. रंगनाथराव कुठे असाल तिथे ऐका.
त्याच्या झाडाखाली हरण घेते विसावा, परेशरावांचं नाव घेते, तुम्हा सर्वांचा आशीर्वाद असावा.
परेशराव आहात ना जवळपास, ऐकताय की नाही? चला घरी आहेत का? आशीर्वाद पोचले त्यांना. आता नाचायचं का? नाचायचंय ना? वाजव वाजीव. माऊली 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 एकवीरा माऊली, माऊली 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 एकवीरा माऊली, माऊली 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 जिजाबाई माऊली, ही माऊली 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 रमाबाई माऊली, माऊली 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 एकवीरा माऊली, माऊली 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 एकवीरा माऊली, माऊली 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 एकवीरा माऊली, माऊली माऊली माऊली. होळीचा आटला ग पुन्हा माझ्या होळीचा, आटला ग पुन्हा होळीचा, आटला ग पुन्हा माझ्या होळीचा.